नमस्कार आणि आता महत्वाची बातमी अकोलामधनं पाहूया. न्यू खेतान नगर कौलखेड येथील शाळा संचालिका पल्लवी कुलकर्णी यांच्या रेणुका प्राथमिक मराठी शाळा न्यू खेतान नगर येथील तब्बल 10 चिमुकल्या मुलींवर विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. त्या शाळेतील नराधमी कर्मचारी हेमंत विठ्ठल चांदूरकर, राहणार सनसिटी रेसिडेन्सी मलकापूर यांनी इयत्ता चौथी ते सातवी मध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलीवर विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महत्वाची बातमी आहे. सूत्राच्या माहितीनुसार रेणुका प्राथमिक मराठी शाळेतील काही महिला शिक्षिका प्रशिक्षणाकरिता बाहेरगावी गेल्या होत्या, तर या शाळेचे कामकाज बघण्याची जबाबदारी कर्मचारी चांदेकर यांच्याकडे दिली होती. या संधीचा गैरफायदा घेत त्या नराधमाने शाळेत शिक्षण घेत असलेल्या तब्बल 10 चिमुकल्या मुलींवर विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. ही गैरकृत्य केल्याची बाब काही विद्यार्थ्यांकडून समोर आली आहे. तर सदर गैरकृत्याची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन तसेच जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे दिली असता 30 मार्च रोजी प्राप्त तक्रारीवरनं खदान पोलीस स्टेशन अकोला यांनी भारतीय न्याय संहिता कलम FM पोस्कोचे कलम 10 तसेच बालन्याय अधिनियम 2025चे कलम 75 अन्वये गुन्हा दाखल केला आहे आणि आरोपी हेमंत चांदेकर याला अटक करून न्यायालयीन कोठडी अकोला येथे रवानगी करण्यात आली आहे.